आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहत आहोत टी ई टी संबंधी. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. टी ई टी नापास शिक्षकांना पदोन्नती रद्द, जळगाव जिल्हा परिषदेचा महत्त्वाचा निर्णय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कारवाई. आठ शिक्षकांना मोठा धक्का, परिपत्रकसुद्धा निर्गमित. समोर परिपत्रक आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक जळगावने कॅ ग्रेडेड मुख्याध्यापक ह्या पदावर दिलेल्या पदोन्नतीचे आदेश रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील आठ शिक उपशिक्षकांची पदोन्नती आदेश रद्द करण्यात आले असून शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णायक निकाल. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील क्रमांक एक हजार तीनशे पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस इतर प्रकरणामध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निकालात स्पष्ट निर्देश दिले आहेत की T E T teacher eligibility test pass नसलेल्या शिक्षकांना सेवेत राहता येणार नाही, तसेच त्यांना कोणत्याही प्रकारची पदोन्नती मिळू शकत नाही. ह्या ऐतिहासिक निकालानंतर राज्यातील सर्व शिक्षण विभागांनी पदोन्नती संबंधीचे आदेश पुन्हा तपासण्यास सुरुवात केली आहे. जिल्हा परिषदेचा आदेश. जळगाव जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदेश क्रमांक शिक्षण आरणा चार आर आर दोनशे सत्तर दोन हजार पंचवीस जारी करून टी ई टी उत्तीर्ण नसलेल्या आठ उपशिक्षकांच्या ग्रेडेड मुख्याध्यापक पदाची पदोन्नती आदेशांना रद्द केले आहे. हा निर्णय मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल महाप्रेसे यांच्या स्वाक्षरीने देण्यात आला आहे. आदेशात स्पष्टपणे नमूद केले आहे की सदर प्रकरणी काही तांत्रिक अडचणी उद्भवू नयेत यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार पदोन्नती आदेश रद्द करण्यात येत आहे. गट शिक्षणाधिकाऱ्यांना सूचना. या संदर्भात रावेर, चाळीसगाव, पाचोरा, चापोड चोपडा आणि जामनेर ह्या पाच पंचायत समिती यातील गट शिक्षणाधिकाऱ्यांना संबंधित शिक्षकांच्या पदोन्नती रद्दबातल करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शिक्षकांमध्ये नाराजी. या निर्णयामुळे प्रभावित शिक्षक वर्गात नाराजीची भावना व्यक्त होत असून शासनाने या प्रकरणात स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे लवकर जाहीर करावीत अशी मागणी शिक्षक संघटनाकडून होत आहे. काही शिक्षकांनी हे आदेश तांत्रिक बाबीच्या आडून घेतलेली घाईची कारवाई असल्याची प्रतिक्रिया घेतली आहे. पुढील दिशा शासनाकडून अपेक्षित. जिल्हा परिषदेच्या आदेशात नमूद केल्याप्रमाणे राज्य शासनाकडून अद्याप कोणतेही नवीन निर्देश प्राप्त झालेले नाहीत. त्यामुळे पुढील काळात शासनाकडून याबाबत स्वतंत्र परिपत्रक किंवा मार्गदर्शक सूचना येण्याची शक्यता आहे. सारांश. टी ई टी उत्तीर्णता हा शिक्षक सेवेसाठी आणि पदोन्नतीसाठी अनिवार्य घटक ठरल्याने सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार जिल्हा परिषद जळगावने घेतलेला हा निर्णय राज्यातील इतर जिल्ह्यासाठीही दिशादर्शक ठरू शकतो. मात्र ह्या निर्णयामुळे टी ई टी नापास शिक्षकांचे भवितव्य सध्या अनिश्चित आहे. परिपत्रक पाहूया. एकोणतीस नऊ दोन हजार पच्चीस का जिला परिषद का ये परिपत्रक है ग्रेडेड मुख्याध्यापक पदोन्नति का आदेश आठ मुख्याध्यापक कर रद्द किया गया है. ये स ये जळगाव जिले में अगर ये परिपत्रक लागू है, उसी तरह पूरे महाराष्ट्र में ये पत्र परिपत्रक लागू हो सकता है. ये परिपत्रक डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक है, वहाँ से डाउनलोड कर सकते हैं. दूसरी अपडेट देखेंगे. शिक्षकांचा वनवास कधी संपणार? राज्य शासनाने निर्णय घेण्याची गरज. टीईटी संदर्भातील आदेशाने शिक्षकांच्या वाढल्या चिंता. सतरा वर्ष विनावेतन काम करणाऱ्या शिक्षकांचा वनवास कधी संपणार हा प्रश्न अनुत्तरित असून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर अनेकांच्या चिंता वाढल्या आहेत. विनाअनुदानित शाळा वर्ष दोन हजार ते दोन हजार सतरा असे तब्बल सतरा वर्ष विनावेतन काम केल्यानंतर काम केल्यानंतर हे शिक्षक वीस टक्के अनुदानास पात्र ठरले. आपल्या न्याय हक्कासाठी व व सतरा वर्षाचा वनवास संपावा यासाठी चार ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी छत्रपती संभाजीनगर इथे मंत्रिमंडळ बैठकीवर विनाअनुदानित शिक्षकांनी आंदोलन केले. मात्र या आंदोलनकर्त्यावर पोलिसांनी लाठीचार्ज करून त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम केल्याची भावना आजही शिक्षकांमध्ये कायम आहे. त्यावेळी एकोणसाठ शिक्षकांवर नोंदवण्यात आलेले गुन्हे अद्याप सुरू आहेत. या आंदोलनास नऊ वर्ष पूर्ण होत आहे, मात्र त्या जखमा अजूनही ताज्या आहेत असून पंचवीस वर्षापासून आंदोलनासाठी लढणाऱ्या शिक्षकांच्या मागण्या आजही सुटलेल्या नाहीत. जर भविष्यात शासनाने योग्य तो निर्णय घेतला नाही तर आम्ही शिक्षकांच्या हितासाठी कायदेशीर तसेच सामाजिक पातळीवर लढा उभारण्यास बाध्य राहू. सर्वच शिक्षक बांधवांनी एकजूट राखून न्यायाच्या लढ्यात सोबत राहावे. शेख अब्दुल रहीम, अध्यक्ष, happy to health foundation. T E T संदर्भात महाराष्ट्र शासनाने ह्यावर आपली भूमिका स्पष्ट करणे आवश्यक आहे. खरं तर नोकरीत असलेल्या शिक्षकांना परीक्षेऐवजी दर्जेदार प्रशिक्षण देणे आवश्यक आहे, ज्यामुळे बदलत्या काळानुसार शिक्षक अद्ययावत होऊन गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊ शकेल. रवींद्र तमेवार, प्रवक्ता, कायम विनाअनुदानित कृती समिती. तर लाखो शिक्षक होतील नोकरीतून मुक्त. शिक्षकांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला आहे की ज्या शिक्षकांच्या निवृत्तीसाठी पाच वर्ष बाकी आहेत त्यांना वगळून इतर सर्व शिक्षकांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण करणे अनिवार्य असून नसता सक्तीचा निवृत्ती स्वीकारावी लागेल. ह्या निर्णयामुळे शिक्षकांच्या चिंता वाढल्या आहेत. सतरा वर्ष विनावेतन काम करूनही आता पंचवीस वर्ष झालेले असताना वीस ते साठ टक्के पगारीवर काम करून उतरत्या वयात अन ज्ञानदानाबरोबर स्वतःची देखील परीक्षेची तयारी करावी लागणार आहे. यात अनेक शाळा त्रुटीपूर्ततेमध्ये अडकल्याने त्या शाळेत काम करणाऱ्या शिक्षकांचे भ भवितव्य भविष्य अंधातरी लटकलेल्या अवस्थेत आहे. भविष्यात काय वाढून ठेवले या चिंतेत अंशतः अनुदानित शिक्षक पडले आहेत. शासन ह्याबाबत काय भूमिका घेते यावर पुढील चित्र स्पष्ट होणार आहे. दोन हजार नऊला शिक्षण हक्क कायदा आला. दोन हजार तेरामध्ये महाराष्ट्रात ह्या कायद्याच्या अंमलबजावणीस सुरुवात झाली. फेब्रुवारी दोन हजार तेराच्या शासन निर्णयानुसार सर्व शिक्षकांना टी ई टी बंधनकारक आहे.
महाराष्ट्रात दोन हजार तेरापासून टी ई टी परीक्षा घेण्यास सुरुवात झाली. त्यापूर्वी दोन हजार अकरापासून सी टी ई टी परीक्षा केंद्र शासनातर्फे घेतली जात होती. दोन हजार तेरापूर्वी जे शिक्षक नोकरीस लागले ते त्यावेळी महाराष्ट्र परीक्षा परिषद व निवड मंडळामार्फत घेतलेल्या परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. त्यापैकी ज्यावेळी टी ई टी परीक्षा घेण्यास सुरुवात झाली त्यापासून शिक्षकांनी टी ई टी बंधनकारक करणे आवश्यक असल्याचे मत शिक्षकांनी व्यक्त केले. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. दोन हजार तेरापासून महाराष्ट्रात टी ई टी परीक्षा घेण्यास सुरुवात झाली. बारा वर्षात सुमारे तीस ते पस्तीस हजार जण टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होऊन शिक्षक सेवेत लागले. उर्वरित शिक्षकांना सेवेत कायम राहण्यासाठी ही परीक्षा देऊन उत्तीर्ण व्हावे लागेल.